मोरया मोबाईल शॉपीचे मालक तसेच हडपसरचे युवा उद्योजक माननीय श्री शुभम भैया महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिनेता RJ Rishi Shelar, Shivshambho Pratishthan, Maharashtra राज्य प्रदेशाध्यक्ष. धन्यवाद.
आज हा अभूतपूर्व मोर्चा आहे, अभूतपूर्व मोर्चा आहे. हा केवळ निवडणूक आयोगावर आहे असं समजण्याचं कारण नाही. हा मोर्चा केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचा निवडणूक आयोग आणि जे जे त्या निवडणूक आयोगाला चालवणाऱ्या सत्ता आहेत त्यांच्यावर हा मोर्चा आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी दाखवून दिलं की देशाच्या निवडणुका वोट चोरीमधून होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोग, खरं म्हणजे राहुलजी गांधी हे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं जे उत्तर दिलं ते थातूर मातूर उत्तर दिलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचं उत्तर इतिहासातलं सगळ्यात बोगस उत्तर म्हणून नोंदलं जाईल. त्यांनी खुलासा केला नाही, चौकशी केली नाही आणि त्यावेळेस हेही लक्षात आलं की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका सुद्धा अशाच बोगस पद्धतीनं बोगस मतदार यादीवर झालेल्या आहेत.